सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आज बारावीचा निरोप समारंभ आयोजित केला गेला आहे. या निमित्ताने व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांना, सर्व शिक्षक वृंदांना, तुम्हा विद्यार्थी बंधू भगिनींना माझा प्रणाम. मी आज आपणासमोर बारावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावर उभा आहे. जाणाऱ्याला निरोप देणं हा केवळ शिष्टाचार नाही, तर केवळ आपल्या भारतीय संस्कृतीचा भाग आहे. निरोप द्यावा, निरोप घ्यावा, निरोप द्यावा, निरोप घ्यावा, परी नटने शह मनी ठेवावा आयुष्याचा. जेव्हा जेव्हा भेटाल मीच वंदन जरूर कराल, मीच वंदन जर मीच वंदन जरूर कराल. आज आपण बघता बघता निरोप समारंभाच्या वेळी येऊन पोहोचलो. मी अकरावीत, तुम्ही बारावीत. आमचं वर्ष एक जुलैला चालू झालं होतं, पण तुमचं बारावीचं वर्ष एप्रिलला चालू झालं होतं. पण पण ते वर्ष आज संपत आहे. त्या संपूर्ण वर्षात तुम्ही नेहमी आम्हाला अभ्यास करताना व अथवा परीक्षा देताना दिसत होता. सर्व विषयाचे काम अगदी वेळेत पूर्ण करताना तुम्ही दिसून जायचा. पण तुम्ही कालच्या परीक्षेपर्यंत तुमचे चेहरे नेहमी आनंदी, प्रसन्न, उत्साहित होते. इयत्ता बारावीचा वर्ष केवळ अभ्यासच नाही, तर निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन व इतर काही स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेत होता घेत होता. नुसतं भाग नाही तर यश ही खेचून आणत होता. केवढा हा उत्साह ओसंडून वाहणार आहे. आम्हाला याचा जपायचा आहे. पुढच्या वर्षी आणि हो, आपल्या कॉलेजची निकालाची परंपरा आणि तालुक्यात प्रथम येण्याची परंपरा राखायची तुम्हाला. तुमची आता प्रथम क्रमांकाची मार्क मिळवण्याची जबाबदारी वाढणार आहे, कारण तुम्हाला नवीन विक्रम प्रस्थापित करवायचे आहे. आपल्याला गुरु आपल्या गुरुवारांनी सांगितलेले सर्व युक्त्या वापरून यशाचे नवीन उच्चांक गाठा हे आज मला आणि कुणाला शंका नाही. विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सल्ला देण्यात इतकी मोठी नाही, मला याची जाणीव आहे, परंतु मैत्रीच्या भावनेतून काही गोष्टी या व्यासपीठावर सांगाव्याशा वाटतात. आजपासून परीक्षेला सामोरे जाण्यासाठी काउड ऑफ बिगिनिंग यासाठी सर्व वेळ नियोजनपूर्वक वापरल्यास अपेक्षा पेक्षा जास्त यश मिळाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. मनन चिंतन, वर्षभर काढलेल्या नोट्स, वाचन यासारखी देखील वेळ देणे आता आवश्यक आहे. तसेच तुम्ही व तुमच्या पालकांनी यापुढे आहाराविषयी जागृत असणे आवश्यक आहे. तसेच शारीरिक क्षमतेसाठी व्यायाम केल्यास पॉझिटिव्ह थिंकिंग कमी होणार नाही. कोणत्याही गैरमार्गात मार्गाचा वापर वापर केलेल्या मिळालेले यश हे निर्भय यश असते. तुम्हाला तुमच्या भविष्याचा पुढील वाटेत नक्कीच उपयोग होणार असतो. तुम्हाला मिळालेले यश हे आमच्यासाठी अभ्यासासाठी मिळणारी एक प्रेरणा आहे, ऊर्जा आहे. आजवर आपण सर्वजण एकत्र हसलो, खेळलो, परंतु आता वेगळ्या वाटा निवडण्या निवडण्याची वेळ आली. कोणताही ताण न घेता पॉझिटिव्ह थिंकिंगने योग्य मार्गावर चालत राहा. यश फक्त एकच पाऊल दूर आहे, ते योग्य पाऊल टाकत चला. शेवटी मी तुम्हाला विशेष करून विद्यार्थी बंधू भगिनींना भगिनींना इयत्ता बारावीच्या बोर्ड परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. लोह लोहे क्राईम म्हणजे कमी ध्येय हा गुन्हा आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांकडून मला शंभर टक्के निकालाची अपेक्षा आहे आणि ती तुम्ही पूर्ण कराल असं मला वाटते. आणि शेवटी मी एवढ्याच सांगते, लहरों से डर कभी नौका पार नहीं होती, लहरों से डर कभी नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. तुम्ही तुम्ही आज बारावीचा निरोप घेत आहात, पुढच्या वर्षी आम्हाला देखील असाच निरोप घ्यायचा आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद राधा. यानंतर शिक्षक प्रतिनिधी म्हणून शिक्षक मनोगत व्यक्त करण्यासाठी मी मंचावर पाचारण करते सौ बुधवंत मॅडम यांना. आपण आपलं मनोगत येथे व्यक्त करा.